नमस्कार मित्रांनो, आपण आज पाहत आहोत जयबाण तोप, जगातील सगळ्यात मोठी तोफ जयगड किल्ल्यावर राजस्थान येथे आहे. ही तोप राजा जयसिंह द्वितीय यांनी 1720मध्ये जयगड किल्ल्यातच तयार केली. या तोफेची लांबी 20 फूट आणि वजन 50 टन आहे. याचा बॅरल बोर 11 इंच आहे. गोळाबार क्षमता, या तोफेची गोळाबार क्षमता 35 किलोमीटर अंतर आहे. या तोफेत टाकण्यासाठी 100 किलो गन पावडर वापरावी लागते, तर एक दारुगोळा 50 किलो वजनाचा लागतो. या तोफेने कधी युद्धात भाग घेतला नाही, पण ज्यावेळेस ही तोफ निर्माण केली त्यावेळेस या तोफेचं परीक्षण केलं तेव्हा या तोफेने 35 किलोमीटर अंतरावरती गोळाबार केली आणि त्यावेळेस ज्या ठिकाणी दारुगोळे पडले त्या ठिकाणी एक मोठा तलाव निर्माण झाला आणि प्रचंड मोठा विजयी आवाज करत ही तोफ चालली गेली. ही तोफ जयपूर किल्ल्याच्या डुंगर दरवाजावर ठेवली आहे. ही तोफ पाहण्यासाठी हजारो पर्यटक दरवर्षी येतात. सणावाराला या तोफीची पूजा केली जाते.